बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणी. संतोष देशमुख हत्येतील 4 आरोपींना कोर्टामध्ये हजर केले गेले. आरोपींची कोठडी आज संपणार आहे. विष्णू चाटे तसंच प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार यांना कोर्टामध्ये हजर केले गेले. संतोष देशमुख हत्येतील 4 आरोपींना कोर्टामध्ये हजर केलं गेलंय. विष्णू चाटे, प्रतीक घुले, जयराम चाटे तसंच महेश केदार यांना कोर्टामध्ये हजर केले गेले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आणि खंडणीमध्ये सुद्धा आरोपी असलेल्या विष्णू चाटेची पोलीस कोठडी आज संपणार आहे. त्यामुळे विष्णू चाटेला पुन्हा कोर्टासमोर हजर करावं लागणार आहे. तर देशमुख हत्येतील 4 आरोपींना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. त्यांची पोलीस कोठडी संपते त्या पार्श्वभूमीवर अधिक तपास करण्यासाठी आता नेमकं या 4 आरोपींना पुन्हा एकदा पोलीस कोठडी सुनावली जातीये की न्यायालयीन कोठडी सुनावली जातीये या संदर्भात निर्णय हा समोर येईल. मात्र या चारही आरोपींना आता केज कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. चारही आरोपींची पोलीस कोठडी संपलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर चारही आरोपींना आता केज कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि पुढील नेमकी काय कारवाई होते हे समोर येईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेत. उद्धव, चारही आरोपींची पोलीस कोठडी संपलेली आहे, त्यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे.
जगदीश, नक्कीच आज केजच्या कोर्टामध्ये या चारही आरोपींना जे आहे ते हजर करण्यात आलेलं आहे. तो अद्यापर्यंत हजर करून देखील सुनवाई सुरू झालेली नाहीये. 2:30 वाजता कोर्ट बसेल अशी परिस्थिती होती, मात्र अजूनपर्यंत या सुनवाईला जे आहे ते सुरुवात झालेली नाहीये. सरकारी वकील त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये जे आहे ते आता या आरोपींच्या संदर्भामधली सुनवाई जी आहे ते सुरू होणार आहे. एकंदरीत बघितलं तर तपासाची जी प्रक्रिया आहे त्या सगळ्या संदर्भामध्ये कोर्टाला सांगितलं जाणार आहे आणि त्याचबरोबर पोलीस कोठडीची देखील मागणी पोलीस करणार असल्याचं आपल्याला कळतंय. त्यामुळे एकंदरीत जर बघितलं तर आता कोर्ट नेमकं कशा पद्धतीचा निर्णय या सगळ्या सुनावणीमध्ये देते हे बघणं महत्वाचं असणार आहे. कारण की पोलीस कोठडी मागितल्यानंतर आता पोलिसांना कोर्ट असं विचारू शकतो की आता तपास आपला कुठपर्यंत आलेला आहे, कुठल्या पद्धतीचा तपास राहिलेला आहे आणि आता पोलीस कोठडीची गरज काय, अशा पद्धतीची विचारपूस जे आहे ते कोर्टाकडून होऊ शकते. जगदीश सर,
जे मात्र उद्धव, या संपूर्ण प्रकरणी अद्यापही ठोस निर्णय किंवा शिक्षा ही झालेली नाही. तसंच या तपासावरती अद्यापही विरोधक असतील किंवा त्यांचे कुटुंबीय असतील देशमुखांचे, हे अद्यापही समाधानी नाहीये. त्या पार्श्वभूमीवर पोलीस कोठडी मिळण्याची शक्यता अधिक वाढती आहे.
नक्कीच सर, कारण की त्याचबरोबर एक आरोपी देखील या प्रकरणामधला फरार आहे आणि त्या आरोपीला शोधण्यासाठी देखील यांची पोलीस कोठडी पोलीस मागू शकतात. कुठे ना कुठे तो आरोपी शोधण्यासाठी देखील या आरोपीची चौकशी करणं, यांचा तपास करणं गरजेचं असल्याचं पोलीस मानणारच आहेत. आणि त्याचबरोबर आता जो तपास आहे या सगळ्या कनेक्शन तपासण्यासाठी SIT ची नियुक्ती करण्यात आली आहे. त्या SIT ला देखील आता या सगळ्या आरोपींचा तपास करावा लागणार आहे. त्याचा देखील मुद्दा जो आहे तो कुठं ना कुठं कोर्टासमोर मांडला जाणार आहे. त्यामुळे आता न्यायालय नेमकं कशा पद्धतीचा निर्णय या अनुषंगाने घेतं ते बघणं महत्वाचं असणार आहे. जगदीश सर.
जी उद्धव, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.